सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रचोर करावा धन्यवाद उद्धव साहेब धन्यवाद साहेब उपस्थित सर्व बांधवांनो भगिनी आणि मातानो दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही असेच सगळेजण आनंदात राहा प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद